दहाव्या पुलोत्सवामध्ये पुलोत्सव तरुणाई सन्मान प्रसिद्ध अभिनेते सुबोध भावे, स्वप्नील जोशी, गीतकार गुरु ठाकूर, प्रसिद्ध गायक आनंद भाटे, नृत्यांगना शांभवी दांडेकर यांना प्रदान करण्यात आला.
हम्म. हम्म.
शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. यावेळी नियोजन आयोगाचे सदस्य डॉक्टर नरेंद्र जाधव प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. शब्दप्रभूंच्या नावाने मिळालेला सन्मान म्हणजे मी माझ्या नृत्यकलेचं पुलनी केलेलं कौतुक मानते, अशी भावना शांभवी दांडेकर यांनी यावेळी व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या शेवटी कलाकारांनी आपल्या कलेचं सादरीकरण करून पुलंना आदरांजली वाहिली.